शिवसैनिकांच्या मागे ठामपणे उभा राहणार पालकमंत्री Shambhuraj Desai. मेढा शहरातील संजय जवळ यांच्या नेतृत्वाखाली अनेकांनी केला पक्षप्रवेश. जावली तालुका शिवसेना यांच्या वतीने शिवसेना भव्य मेळावा व नवी मुंबई संपर्क प्रमुख म्हणून अंकुश बाबा कदम यांचा नागरी सत्कार सोहळा मेढा येथे पर्यटन मंत्री तथा सातारा पालकमंत्री Shambhuraj Desai यांच्या हस्ते कलश मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी येत्या निवडणुकीत आपण युती करायची, पण तीही सन्मानपूर्वक झाली तरच करायची. मानाने युती पन्नास पन्नास टक्के झाली तरच करायची, नाहीतर स्वबळावर लढायचे हे जाहीर करतो. यावेळी माझ्या शिवसैनिकांना कोणी दमाची, दादागिरीची भाषा केली तर मी पालकमंत्री म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन, असे जाहीर करून शिवसैनिकांना जाहीर बळ देण्याचे काम मंत्री महोदयांनी केले. मेढा शहर भगवेमय करण्यात आले होते. कमानी, शुभेच्छा, अभिनंदन असे पोस्टर्स लावून मोठी जय्यत तयारी करण्यात आली होती. याच कार्यक्रमात सचिन जवळ उबाठा यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला. मेढा शहरात पक्षाची ताकद वाढल्याचे दिसून आले. शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी युतीचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला तर आम्ही युतीसाठी तयार आहे. सन्मानपूर्वक युती न झाल्यास आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहे, असे अनेक वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना अंकुशबाबा कदम यांनी स्वखर्चातून मौजे धुंद येथे तयार केलेले जावली व्हिजन याचे उदाहरण देऊन कुसुंबी, करहर, मेरुनिन सारखे अनेक पर्यटन क्षेत्र बनवून जावली व्हिजनला सुरुवात करणार असल्याचे जाहीर केले. स्थानिक तरुण मुलांनी मुंबईला न जाता येथेच त्यांना रोजगार निर्मिती करूया. शिवाय आता तालुक्यात भगवा हातात घेतल्याने तो फडकण्याचे काम सर्वानुमते करणार आहे, त्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, असे जाहीर केले. या कार्यक्रमात रणजितसिंह भोसले, डॉक्टर ज्योतिताई वाघमारे, निलेश मोरे, अमोल इंगवले, विकास शिंदे, प्रशांत तरडे, समीर गोळे, शांताराम कदम, संदीप जवळ आदी मान्यवर व असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमात सचिन करंजेकर यांनी मेढा नगरपंचायतीच्या कारभारावर तुफानी फटकेबाजी करत सत्ताधाऱ्यांचे वाभाडे काढले. घरपट्टी, स्मशानभूमी, शौचालय, बोंडारवाडी धरण आदी उपस्थित प्रश्नांवर शब्द देतो, चारच दिवसात जुन्या पद्धतीने घरपट्टीवर निर्णय घेणार असा शब्द यावेळी देतो असे जाहीर केले. आमच्या पाठीशी पालकमंत्र्यांनी राहून पाठबळ द्यावे. माझ्या जोडीला सचिन जवळ, संदीप जवळ असल्याने आम्ही मेढा नगरपंचायतीवर भगवा फडकवणार. लोकवार्ता एम एच अकरा न्यूज, मेढा जावली.